समोर येते. सौदी अरेबियातील मदिनाजवळ भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 42 भारतीयांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवण्यात येते. ही मोठी बातमी आपण बघतोय. बस आणि डिझेल टँकरच्या धडकेनंतर तिथे आगडोंब झाला आणि मोठ्या प्रमाणात हा भीषण अपघात झालाय. तर मदिनाजवळ बस डिझेल टँकरच्या भीषण अपघातामध्ये 42 भारतीयांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मोठी बातमी आपण आता बघतोय. सौदी अरेबियामधील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. उमराह यात्रेसाठी सौदी अरेबियाला गेलेल्या भारतीय यात्रेकरूंवर काळाने घाळा घातल्याची बातमी ही समोर येते आहे. सौदी अरेबियामधील मदिनाजवळ हा भीषण अपघात झालाय. मक्का येथून मदिनाकडे जाणाऱ्या एका बसचा डिझेल टँकर सोबत भीषण अपघात झाल्याची घटना आज पहाटेच्या सुमारे घडली आहे. ही मोठी बातमी आपण बघतोय. यामध्ये 42 भारतीयांचा मृत्यू झाल्याची देखील भीती वर्तवण्यात येते. अजूनही कुठला अधिकृत आकडा या संदर्भात आलेला नाहीये, त्यामुळे या आकड्यांची पुष्टी news18 lokmat करत नाही, पण 42 भारतीयांचा मृत्यू झाल्याची भीती इथे वर्तवण्यात येते. सौदी अरेबियातील स्थानिक यंत्रणा आणि पोलीस हे घटनास्थळी दाखल झाल्यात. तपासणी आणि मदत कार्य तिथे सुरू झालंय. या दुर्घटनेबाबत सौदी किंवा भारतीय सरकारकडून अद्याप मृतांच्या अधिकृत संख्येची घोषणा झालेली नाही, परंतु अनेक ट्रॅव्हल एजन्सी आणि स्थानिक माध्यमांनी या घटनेला दुजोरा दिलाय.